सांगलीवाडी येथे अन्याय घरपट्टी विरोध जनआंदोलन व साखळी उपोषण सांगलीवाडी संघर्ष समिती सांगलीवाडी यांच्या वतीने अन्यायकारक घरपट्टी जन जनआंदोलन व साखळी उपोषण आजपासून श्रीराम मंदिर समोर चालू करण्यात आले आहे हे उपोषण रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन पंचवीस व सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन पंचवीस रोजी पर्यंत आहे समितीच्या वतीने चांगले वाढतील तमाम नागरिकांना आवाहन केले की आंदोलनस्थळी हरकती फॉर्म भरून घेण्यात येणार आहेत तरी जास्तीत जास्त नागरिकांनी आपली कागदपत्रे सोबत घेऊन यावीत व फॉर्म भरून द्यावेत उपोषणासाठी पाठिंबा द्यावा या आंदोलनाचे संयोजन हो माननीय श्री हरिदास पाटील माजी नगरसेवक व स्थायी समिती सभापती माननीय श्री दिलीप भाऊ पाटील माजी नगरसेवक माननीय श्री अभिजित कोळी युवा उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते माननीय सौ अपर्णाताई कदम माजी नगरसेवक माननीय श्री सच्चिदानंद कदम माननीय श्री मदन पाटील माननीय श्री महाबळेश्वर चौगुले माननीय श्री विजयाबा पाटील माननीय श्री विष्णू आप्पा पाटील माननीय श्री शशिकांत भाऊ पाटील उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री पैलवान आकाराम कदम माननीय श्री प्रभाकर पाटील शेतकरी संघटना व इतर मान्यवर कदम म्हणाले की सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेपासून सांगलीवाडी हा भाग विभक्त आहे कारण मध्ये कृष्णा नदी असल्यामुळे आम्हाला या महापालिकेचे सोय अत्यल्प प्रमाणात मिळत असतात करवाढ ही आम्हाला मान्य नाही आणि जर करवाढ करायचा असेल तर सांगलीवाडी या भागाला पूर्वीसारखे ग्रामपंचायत करावे सांगलीवाडीकरांचा घरपट्टी वाढीस विरोध आहे त्या हरिदास पाटील यांनी सांगितले की सांगलीवाडीमध्ये बऱ्याच भागात ड्रेनेजची सोय नाही रस्ते खराब आहेत एखादी फायर फायटरची गाडी मागावी तर लवकर येत नाही सांगलीवाडी हा भाग शेती भागामध्ये मोडत असताना अनेकांची जनावरे व गोटे आहेत त्यामध्ये ही महापालिकेने कर के आकारणी केलेली आहे गाडी पार्किंगला या महापालिकेने आकारणी केलेली आहे तरीही घरपट्टी पूर्वीसारखी राहावे यासाठी जन आंदोलन करण्यात येत आहे याही पुढे जर कर वाढ केली तर मोठ्या आंदोलन उभा करू व महापालिका मोर्चा काढू असे त्यांनी सांगितले तर मदन पाटील यांनीही आपल्या भाषणात करवाढीचा विरोध केला प्रभाकर पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले यावेळी सांगलीवाडीतील तमाम नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते माझ्याकडे खूप लोकांच्या तक्रारी आल्या एक तक्रार जर म्हटलं तर ज्या व्यक्तीला मागच्या वर्षीची घरपट्टी चार हजार सहाशे रुपये आहे त्या व्यक्तीला या वर्षीची घरपट्टी शहाण्णव हजार रुपये आलेली आहे आणि तो पुरावा सुद्धा मी मी रोज एक नवीन नवीन विषय मध्ये मांडलेला आहे अशा तक्रारी माझ्याकडे खूप आलेली आहे त्यापैकी दुसरी जर तक्रार म्हटलं तर मोबाईल वरती एका घरपट्टी धारकाला एक घरपट्टीचा आकडा आलेला आहे तो कमी आलेला आहे की तुम्हाला एवढी एवढी घरपट्टी आहे आणि प्रत्यक्षात छापील त्याच्या घरी घरपट्टीचा कागद गेला त्याच्यामध्ये घरपट्टी दहा पटीनं जास्त आहे म्हणजे हे कारभार जो चाललाय तो आंधळा कारभार आयुक्त साहेबांच्या सहकार्यानं म्हणा विचारानं म्हणा किंवा त्यांनी नेमलेल्या टीमच्या बुद्धिमत्तेनं म्हणा हा आंधळा कारभार चाललेला आहे आणि ती भोगायची वेळ मात्र जनतेवर आलेली आहे आज जनतेनं जेव्हा बघितलं की मागच्या वर्षीची घरपट्टी किती आहे आणि या वर्षीची घरपट्टी काही जणांना दुप्पट आहे काय जणांना तिप्पट आहे काही जणांना दहापट आहे तर ही जी चूक झाल्या ही चूक दुरुस्ती करण्याची वेळ परत नागरिकांच्यावर वर आणलेली पहिल्यापासून ग्रामीण भागात आणि सर्वसामान्य जनतेची उद्रही आहे तीच आहे महापालिके नगरपालिकेत सामील झालो झाली परवाढ आत्तापर्यंत आम्ही सोसत जालो ड्रेनेज व्यवस्था वगैरे ही सगळी कळपणा पूर्ण वाढत आलेली त्याप्रमाणे आत्तापर्यंत भरत जालो आता ही आम्हाला पत्रवाढ जी काय आहे सोसत नाही आणि जे काही शासनांचे ठरवले आणखी वाढ आणखी पुरावाढ वाढ किती वाढ हा मत आहे हे सगळं रद्द झालं पाहिजे आता हा सांगलीवाडी नसून झालेला अन्याय आहे असं आमचं ठाम मत आहे तेव्हा आम्ही भरत आलोय असणार असताना की आम्ही विका यापुढे आम्ही भरणार नाही ना गणपती ही सगळी गर्दी केली पाहिजे आहे ते त्यामध्ये काही कमी करता आलं तर हे बघा कारण हा अन्याय आहे आणि ह्या अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन लढाई ठेवलेलं आहे नाही तर आम्ही आत्ता जी भरपूर गणपती ते सुद्धा आम्ही भरणार नाही असं स्पष्टपणे नमूद करतो वाजू भर पट्टी चा सांगली महापालिकेने लागलेल्या वाजू भर पट्टी चा सांगली मिरज कुपवाड महापालिकेने आणि आयुक्ताने जे वाढीव घरपट्टी आता नागरिकांच्या लादलेले आहे त्या बाबतीत सांगली वाडीच्या बाबतीत जर बोलायचं झालं जिथे ड्रेनेज लाईन नाही त्या ठिकाणी अचेट टक्के ज्यादा कर लावलेला आहे उदाहरण जर सांगाय आलं तर पूर्वी चाळीस टक्के आठ टक्के गेलेला आहे सचिन कदमांच्या घराजवळचा भाग अशा भागामध्ये डेले नाही त्या ठिकाणी मात्र अठ्ठेचाळीस टक्के डेल लाइन चा कर लावलेला आहे बांधकाम प्रमाणपत्र का बांधकाम परमिशन मिळालं गुंटेवारी मध्ये महापालिका बांधकाम परमिशन देत नाही मात्र तुम्ही गुंटेवारी मध्ये घर का बांधलं म्हणून तीन चार पट घरपट्टी लावून त्यांच्याकडे घरपट्टी केली जात आहे यामध्ये हे का आकारे चुकीची असते ते कॅन्सर केली पाहिजे आणि ते देखील अंगण असेल सारो जे अंगण असले त्याला देखील घरपट्टी ते कमी व्हायला पाहिजे धार्मिक स्थळे असतील मंदिर असतील व्यायामशाळा असेल तालीम संस्था असतील क्रीडा मंडळ असेल वास्तव असेल धर्मादायक आयुक्तच्या नोंदणीमध्ये येणारे सर्व संस्था असतील त्याला कमर्शियल घरपट लावलेले म्हणजेच क्रीडा संस्था असतील खेळ असेल कुस्ती असेल हे सगळं मोरी कार्यघर डाव आयुक्तांना नसलाय काय असे आम्हाला या ठिकाणी शंका घरपट्टी जर तुम्ही नाही वरला काहीतर कोरोनासारखा का आकारावा असेल महापुरावा असेल काय तर अडचण असेल घरात लग्न असेल घरपट्टी नाही करू शकला तर तुम्हाला चोवीस टक्के वर्षाला वेळा आहे म्हणजे महिन्याला दोन टक्के वेळा जाय दूषित न कर्म काढायचं आणि महापालिकेला पैसे घ्यायचं अशा प्रकारचा व्याज आयुक्तांनी लावलेलं आहे मला एक आयुक्तांना प्रश्न विचारायचा आहे की जनरल बॉडी सर्व करायचा अधिकार दिला असेल ठराव कोण दिला असेल मग आता त्या सर्वे लोकांच्या लादण्याचा अधिकार जनरल बॉडी दिलाय का नाही दिला मग हा अधिकार जर दिला नसेल तर तुम्ही घरपट्टी लादू शकत नाही हा अधिकार ऐकला तुम्हाला नाही जनरल बॉडी निर्णय घ्यायला पाहिजे की हे लाड लोकांना लावायची लावू करायची का नाही करायची त्यामुळे ऐकवा हा अधिकारच नाही सगळ्या ज्या प्रगतीची गोष्ट लोकांना माहीत दे सांगली महापालिकेमध्ये तीन प्रकारच्या घडपट्ट्या आहेत सगळ्यात जास्त घरपट्टी सांगली मिळ अध्यक्ष थोडी कमी कुपवाड आणि सांगलीचे गरपट्टी सांगलीवाडी बाप आहे आता कुठवा सांगलीमध्ये विकास निधी आहे का तेवढा शासनाची घडपटीवर काय शासनाची मंजुरी आहे का जर असेल तर कुठल्या शासनाने मंजुरी दिल्या कोण सरकारमध्ये आहे कोणाचे सगळं कुणाचं काहीतरी करावं लोकांची दिशाभूल करले का आयुक्ताला यासाठीच फाटल की सांगली आणि सांगलीच्या लोकांच्या घरपट्टी मारून त्याची मुंडी मार पैसे मिळायला फाटूय का आयुक्ताला आयुक्तांनी माझं मत आहे की घरपट्टीची नोटीस देताना एक नायरांची दोरी विकली असताना त्याला बाजू की जेणेकरून घरपट्टी ज्याला मराठी होता तिला नाराजच्या फास फास्ट करून मारावं अशी भूमी का आयुक्ताच्या असं वाटायला लागलेलं आहे मला आहे

ही प्रत्येक एक ठिणगी आहे याचा लवकरच वेळ पेटल्याशिवाय राहणार नाही मला सांगायचंय तुम्ही कुठल्या अधिकाराने इतके सारे आमच्यावरती कर लागता तुमची साधी कुठली शासकीय जे काही योजना असेल ज्या काही सुविधा असतील त्या सांगलीवाडीपर्यंत पोहोचत नाहीत आणि गाडी सांगलीवाडीच्या ठिकाणी येत नाही मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी विस्तारित भागामध्ये देण्याची सुविधा अजून उपलब्ध झालेली नाही आहे त्याचबरोबर गटारी रस्ते लाईट यांचे देखील प्रश्न या ठिकाणी अजून सोडवण्यात ना आलेले नाही आहेत सांगलीवाडीमध्ये असणाऱ्या महानगरपालिकेच्या शाळा त्यांची दुरावस्था काय झाली हे आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे जोपर्यंत आम्हाला आमच्या हक्काचा आमच्या अधिकाराच्या सुविधा ना मिळत नाहीत तोपर्यंत असा कुठल्याही प्रकारचा वाढीव महापट्ट वा, महानगरपालिकेचा वाढीव घरपट्टीचा तर आम्ही बांधणार नाही पहिल्यांदा ना आम्हाला सुविधा द्या आमच्या हक्काच्या सुविधा द्या सर्व लोकांचं मत विचारात घेऊन या ठिकाणी आपण सर्वांनी विचार करून याबद्दलचा निर्णय घेणं अपेक्षित आहे या ठिकाणी मी नागरिकांना उपस्थित असताना नागरिकांना विनंती करतो की आपल्या तक्रारी महानगरपालिकेवर पोहोचवण्यासाठी इथं आपण एक फॉर्म भरून घ्यायची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे त्याचबरोबर आपण महानगरपालिकेच्या आयुक्तांना निवेदन देणार आहे त्या निवेदना संदर्भामध्ये तुमचा पाठिंबा आम्हाला मिळतोय या संदर्भातले आपले नाव आणि सहीचा मजकूर देखील या ठिकाणी आपण तयार करून ठेवलेला आहे विनंती आहे मोठ्या प्रमाणावरती या जनआंदोलनाला तुमचा पाठिंबा असू दे आणि जोपर्यंत महानगरपालिकेचा हा अन्याय कार्य कर महानगरपालिकायुक्त मागे घेत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही